G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल बोलते. आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक एक दहा हजार रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक अकरा हप्ते भरले तर ते एक लाख दहा हजार रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला एक लाख वीस हजाराची खरेदी करते त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला बावीस कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ लाभ घ्यावा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण या ठिकाणी आज उभा आहोत. कर्जत शहरामधील असणारे अतिशय पुरातन असणाऱ्या हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी त्या परिसरामध्ये झालेलं अतिक्रमण दूर करावं या मागणीसाठी अखंड हिंदू समाज यांच्या वतीनं आज कर्जत शहर बंदची हाक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर आपण ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहोत, आज सकाळपासूनच कर्जत शहरातील सर्व व्यवहार या ठिकाणी पूर्णपणे बंद आहेत आणि गावामध्ये आणि शहरामध्ये तसं तणावाचं वातावरण देखील आपल्याला पाहावयास मिळतं. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन देखील सकाळी करण्यात येणार आहे. यासाठी अहिल्यानगरचे आमदार संग्रामभैया जगताप, याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर हे या ठिकाणी या आंदोलनासाठी उपस्थित राहणार आहेत असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तसं जर पाहिलं तर या मंदिराच्या परिसरातील अतिक्रमण करण्या काढण्यासाठी यापूर्वी अनेक वेळा वा वारंवार आंदोलन झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ना यापूर्वी राणे देखील येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी देखील ह्या मंदिराच्या परिसरातील अतिक्रमण काढावे अशा पद्धतीची घोषणा त्या ठिकाणी काढणार किंवा काढावे अशा घोषणा केल्या होत्या, परंतु अजूनही अशा त्या परिसरातलं कुठलंही अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही. या सर्व पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मागील दोन दिवसांपासून आपण जर पाहिलं तर या मंदिर परिसरामध्ये अखंड हिंदू समाजाच्या वतीनं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला आज आणखी धार देण्यासाठी, तीव्रता वाढवण्यासाठी कर्जत शहर बंद ठेवण्यात आलेलं आहे. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी हे रस्ता रोको आंदोलन देखील होणार आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.